हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि कसे दिवस गेले ना खरंच कळालंच नाही. म्हणजे आपण म्हणतो ना महिना कसा जाईल, महिना कसा जाईल, पण कसे 3 आठवडे गेले कळालंच नाही. आता फक्त एकच गुरुवार बाकी आहे आणि आजचा तिसरा गुरुवार आहे. तर कालच मी सामान आणलेलं होतं पूजेचं, पण दरवेळेस ठरवते लवकर सकाळी पूजा मांडायची, पण दरवेळेस लेटच होतो, कारण की सकाळची गडबड असते, टिफिन, ह्यांना ऑफिसला, त्या दोघांना स्कूलला, ट्युशनला जायचं असतं, मग काही वेळच भेटत नाही. आणि 12च्या टायमिंगमध्ये मांडायचं नसतं म्हणतात, मग त्या टायमिंगमध्ये पण मांडू नाही शकत. आराध्या जाती 12:15ला, मग तिथून आल्यानंतर मला वेळ असतो, वेळ म्हणजे मी मांडू शकते, पण त्या टायमिंगमध्ये मांडायचं नसतं म्हणून मी मांडत नाही. मग कामच करून घेते आणि सगळं काम झाल्यानंतर निवांत पूजा मांडाय घेते. आणि ह्यावेळेस म्हटलं आदिराजला सोडल्यानंतरच आपण मांडावी, कारण गेल्या वेळेस आधीनं खूप त्रास दिला, घरी होता ना तो, त्यामुळं मग तो त्यानं दमावलं, मध्ये मध्ये येत होता सारखा, मग त्यामुळं म्हटलं त्याला सोडावं आणि नंतरच करावी पूजा. तर ही वाली साडी मी नेसलेली, साधी सिंपल आपली हलकी फुलकी. याच्यावला ब्लाऊज आहे, पण मी हा वाला घातला, म्हटलं बघूया कसा दिसतोय. आता तुम्हीच सांगा कसा दिसतोय, चांगला दिसतोय का नाही दिसत. तर ही साडी माझी फक्त 500 रुपयाची आहे आणि मी अशीच मार्केटमधून घेतलेली होती. तर ह्याच साडीमधले पिंक कलरची एक होता, 2 साड्या होत्या सेम मी घेतलेल्या. तर ती मी दिली त्या दिवशी जी पाहुणी आली होती आमच्या घरी, शॉर्ट व्हिडिओमध्ये मी टाकले बघा. तर तिला मी असलीच हीच वाली साडी दिली, सेम आहे फक्त पिंक कलर आहे त्याचा. आणि मी हा कलर ठेवलेला मला, कारण पिवळा कलर जास्त नव्हता, एकच साडी होती माझ्याकडे, त्यामुळे ही हलकी फुलकीवाली ठेवली होती. तर बघा पूजा मांडून घेते आता मी, आणि नेहमीप्रमाणे आपली जशी असते नॉर्मल साधी सिंपल तशीच मांडते. याच्यापेक्षा गावाला तर साधी असायची, मला आठवतंय. आम्ही कॉलेजला जायचो आणि दुपारी कॉलेज सुटल्यानंतर मग MIDCतून चालत येता येता तिथल्याच आंब्याच्या वगैरे येता येता झाडांची पानं आणायची, तिथंच कुठं फुलं कसली सापडतील तसली मग आणायची, घरी यायचं, घरचं काम सगळं करायचं आणि नंतर पूजा मांडायची असं असायचं. तर काल मी सामान आणायला गेलेले, तर मला काल पण नाही गजरा भेटला. काल तर कुठंच मला गजरा नाही दिसला. एवढे जण बसतात फुलं वगैरे घेऊन, वेणी हे ते सामान, पण एकीकडे पण गजरे नव्हते, त्याच्यामुळं मला गजरा नाहीच भेटला. आणि मग गुरुवारच्या दिवशी काय होतं, मला जायलाच नाही भेटत बाहेर, सकाळचं टिफिन वगैरे करावा लागतो, घरात लावरायचं असतं आणि मग नाही वेळ भेटत. जर आपण त्याच दिवशी सकाळी जायचं म्हणलं ना बाजारला, तर अर्धा पाऊण तास बाजारात तिथं मोडतोच मोडतो आणि मग कंटाळा पण येतो उन्हात ह्याच्यातनं आल्यावर. त्यामुळे आता मी आदल्या दिवशीच आणते सामान, पण गजरा काय भेटला नव्हता. आणि मला हार आणि फुलं पण मी नाही आणत, कारण इथे दारावरती विकाय येतात ना, त्यांच्याकडूनच घेते. आणि ते पण आहेत ना, ते 12च्या पुढे येतात, मग म्हटलं चालेल, आता हार पण नाही तर सगळंच आपण नंतरच पूजा मांडावी व्यवस्थित निवांत अशी. तर प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, म्हणजे थोडा तरी बदल असतोच प्रत्येकाच्या पूजेमध्ये, ज्याच्या त्याच्या ह्याच्यावर आहे, म्हणजे कोणाकोणाकडं कसे करतात त्याप्रमाणे करतात. खाऊची पानं आता कोणी कोणी 5 मांडतं आणि मग त्याच्यावरती 5 ते हळकुंड, 5 सुपारी वगैरे ते काय काय असतं ना ते ठेवतात. तर मी तर नाही, मी 2च ठेवते आणि त्याच्यावरती जी पुडी भेटते ज्याच्यामध्ये सगळं असतं ती ठेवते. तर प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. आणि ह्यावेळेस पण फ्रूट मला काय आणायची गरज नव्हती, होते घरात फ्रूट्स, मग त्यामुळे फ्रूट्स काय आणले नव्हते. केळी फक्त 1 डझन आणलेली. आणि असं झालं होतं की संकष्टी होती ना काल, त्याच्यामुळे मग कालच मी सगळं सामान आणलं, त्यामुळे थोडंसं महाग भेटलं. कारण जे पानं मी गेल्या वेळेस 10 रुपयाला जोडी आणली होती ती आज 20ला होती. वेणी पण 20-25 अशी होती, फुलं पण महाग होती. तरी मी घेताना तिथे विचारलं, म्हटलं की गेल्या वेळेस 10ला मिळालेली, आज 20ला का? तर त्या म्हटलं की संकष्टी आहे त्याच्यामुळे आज सगळं महाग आहे. तर बघा असा माझा फुल लुक होता, नो मेकअप लुक म्हटलं तरी चालेल. रेडवाल्या बांगड्या आज घातलेल्या, आज ग्रीन नव्हत्या घातल्या मी, आणि नो मेकअप लुक असा होता. तर अशी आहे बघा आजची पूजा, कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. दरवेळेस मी व्हाईट कलरची वेणी आणत असते, ह्यावेळेस येल्लो कलरची आणलेली. आणि आज थोडंसं मी सगळंच पिवळं पिवळं केलेलं, मी साडी पण येल्लो कलरचीच घातलेली. आणि संध्याकाळी 6च्या पुढे मग मी हेच देवीचंच लावत असते, स्त्रोत वगैरे, आरती वगैरे हे चालूच असतं कंटिन्यू. 8-8:30पर्यंत तरी चालूच ठेवते मी, कारण मग हे ऑफिसवरून आले की मग त्यांच्या न्यूज बातम्या चालू होतात, मग ते बंद करतात, पण तोपर्यंत चालू असतं. आणि आता मी लागले होते स्वयंपाकाला आणि आज मला खूप लेट झालेला स्वयंपाक कराय. गप्पा मारत बसलो, हे आलं ते आलं असं होतं ना, आणि मग त्यांच्यावर बोलत आपला वेळ जातो. तसंच काहीसं झालं माझ्याशी आज. आणि मग वेळ झाला मला स्वयंपाक करायला, त्यामध्ये जेवायला काय बनवायचं याच्यापासून टेन्शन होतं. तर मग फटाफट मी डाळ लावली आणि वरण करायचा विचार होता, अचानक बदलला आणि मग म्हटलं तुरीच्या डाळीची म्हणजे तिखट आमटी बनवूया, कारण सारखं डाळ डाळ पण नको वाटतं, त्यामुळे मग. आणि मग कोबीची भाजी केली. छोटासाच कोबी होता, म्हणजे अर्धा आणलेला मी, तर म्हटलं टिफिनला वगैरे पुरायचं नाही, मग आत्ता बनवा. मग कोबीची भाजी बनवली पटापट. आता इथे मी पीठ मळाय घेतलं आहे. तर मला असं वरती पीठच मळता येत नाही, म्हणजे अवसान असं सापडत नाही, तरी पण माझं चालू होतं की ट्राय करूया आपण, येतं आहे की नाही पीठ मळायला इथं वरती, पण नाही चाललं. जोपर्यंत मी खाली बसून दोन्ही पायात परात पकडून व्यवस्थित असं मळत नाही ना, तोपर्यंत मला पीठच चांगलं मळा येत नाही. असं तर अजिबातच अवसान मला घावत नाही. मग थोडंसं मळलं वरती, पण लास्ट जे आपण मळतो ना ते खाली बसूनच मळलं मी. तर इथे तुम्हाला बघा माझा मिनी प्लांट दिसत असेल. तर माझ्या मैत्रिणीनं मला सांगितलं की तू काचेच्या ह्याच्यामध्ये लावून बघ, कारण माझा मनी प्लांट आला होता चांगला, नादिराजनं का कोणी काय केलं ते तुटला होता अर्ध्यातूनच आणि तो सुकला होता. मग तो मी काढून टाकला आणि आता तीनच पानं उरलेली. तर मग मैत्रिणीने सांगितल्याप्रमाणे काचेच्या ह्याच्यामध्ये बॉटलमध्ये लावला आणि तुळस पण मी घेतली आता परत. आता किती दिवस व्यवस्थित राहते काय माहीत, कारण उंदीर लगेच हे करतात, रात्रीचे उंदीर खातात, त्यामुळे आता मी सध्या ती घरात ठेवली आहे. तर आज मला ना गाजरचा हलवा करायचाच होता काय पण करून आणि वेळ झाला स्वयंपाकाला, त्याच्यामुळे मग अचानक मी खीरच बनवली. शेवयाची खूप छान होते शेवयाची खीर. आणि तुरीच्या डाळीची आमटी, सकाळची गवारीची भाजी होती, कोबीची भाजी केलेली, आत्ता चपाती भात असं सगळं जेवणामध्ये होतं. तर आज मी संध्याकाळीच पुस्तक वाचन केलं, आरती वगैरे केली, नैवेद्य दाखवला आणि नंतर आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. आणि मग या सगळ्यांचा कॅरमचा डाव पडला. मग मला फोर्सने हे लोकं खेळायला घेतात आणि माझं काम राहून जातं, तसंच झालं आज पण. आणि मला 11 वाजता भांडी घासावी लागली. 11 वाजता भांडी वगैरे घासली आणि 11:30चा टायमिंग झालेला आणि मी आता खीर खात बसलेली. मला सवयच आहे जेव्हा झोपायच्या अगोदर काय नाही काहीतरी खायची आणि ही चौकटीत बसायची मला आता सवयच लागली, म्हणजे टेकून असं बसायचं. ही जागा माझी फिक्स आहे. तर कोण कोण असं करतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.